दिव्या धावडे विरुद्ध लावण्या गोडसे, तयारीला लागा. साहेबांच्या शुभास्ते तुमची कुस्ती लागते.
ए ए
तयारी करून आतमध्ये यावा.
ते नाही, ते नाही, ते नाही, जोड नाही. ओम करशेला बोला, ओम करशेला, त्याची ओम करशे सोबत. साहेब आले हो, साहेब
ओम खरसे. आणि या समयाला
निघाले.
पैलवान, एक पैलवान आणि एक आमदार माननीय
हा या.
शिवाजी कर्डिले साहेब यांचं मैदानामध्ये आगमन होत आहे. साहेब आप आए, बहार आए, आपण मैदानामध्ये आलात आणि मैदान गज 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 भरल्यासारखं दिसायला लागलेलं आहे.
आप्पा, ए आप्पा.
Welcome, welcome, welcome. ज्या माणसाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मागणी आहे असे माझे आमदार मान्य श्री शिवाजी कर्डिले साहेब यांना अनेक तात्या गोंधळ हलगीच्या गजरामध्ये आखाड्यावरती फिरायला लागलेले. बस, आतापर्यंत अनेक खासदार पाहिले, अनेक आमदार पाहिले, पण एक पैलवान आमदार आणि ज्यांची ख्याती माजी मंत्री कर्डिले साहेब स्वतः एक चांगले पैलवान, अनेक दिग्गज पैलवानांबरोबर त्यांच्या कुस्त्या झालेल्या आहेत. आज जरी त्यांचे कुस्तीपासून हो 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 साहेबांची अजून कुस्ती आज जरी सुटली असली तरी या लाल मातीची असलेली नाळ अजून सुटली नाही. त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागलेली आहे. एक महिला कुस्ती दिव्या धावडे विरुद्ध लावण्या गोडसे आतमध्ये या. लावण्या आतमध्ये, दिव्या आतमध्ये. दिव्या आतमध्ये या. शबास. लय काय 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 म्हणला गेला.
अरे ते डोळ्यात बोट घातलं त्याने आधी सांगितलं होतं तुला, वरच सांगितलं होतं डोळ्यात बोट गेलं म्हणून, परत घे kushti.
आजच्या या आखाड्यानिमित्त या ठिकाणी सन्माननीय भाऊसाहेबजी बोठे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर, त्याचप्रमाणे उपसभापती सन्माननीय रभाजी सूळ, अहमदनगर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपजी भालसिंग, नगर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दीपकजी कारले, माजी उपसभापती रेवंतजी चोभे, बाजार समितीचे संचालक सन्माननीय सुधीरजी भापकर, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघाचे सन्माननीय संचालक संजयजी धामणे गुरुजी यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
त्याने ना त्याने हात केला होता. नाही, हात केला होता. सार्थक गावडे ओम करचे
बुऱ्हाणनगर ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या वतीने या
हो.
बाहेर पोट मार.
सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
संभाजी निकाळजे,
त्याचप्रमाणे या ठिकाणी भिंगार अर्बन बँकेचे सन्माननीय चेअरमन सन्माननीय झोडगे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. अनिलरावजी झोडगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही बुऱ्हाणनगर ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
हा, त्याने हात केला होता, हात केला होता.
संभाजी निकाळजे सर, गणेश जाधव सर आपले पंच म्हणून नियुक्ती झालेले आतमध्ये यावा.
ठीक आहे, आले ना, आलेत आलेत.
आलेले आंतरराष्ट्रीय पंच महाराष्ट्र केसरीची स्पर्धा असू द्या, तिथं प्रत्येक वेळेला रेफरी म्हणून काम पाहतात
आहे आहे, आले इकडे पाठवा.
असे संभाजी निकाळजे सर, गणेश जाधव सर आखाड्यावरती आलेले.
इकडे.
पुढचे पैलवान
हा, इथे इथे तुम्ही हात पाठवा ना त्याला.
दिव्या धावडे, एक महिला कुस्ती विरुद्ध लावण्या गोडसे आतमध्ये या.
हे गोल्या त्याच संग कुस्ती तुझी. हा, या दोघांची.
बऱ्याच वेळा आपल्याला पुकार दिलेला आहे.
हा, त्या दोघांची आहो.
सार्थक कराळे विरुद्ध तुषार दामणे आतमध्ये या.
स्वराज भुजबळ विरुद्ध गोल्डन ठाकूर आतमध्ये या. आल्याच्या नंतर हात वरती करारे सांगून जावं मी आलोय म्हणून कळालं पाहिजे.
आम्हाला माहिती ना, तुम्ही नाव सांगितलं ना, त्याच्यामुळे म्हणलं आई आलेली, लावण्य आलेली आहे. धावडेला बोलवा महिला.
लावण्या आलेली आहे. दिव्या धावडे आत या. दिव्या आतमध्ये चला.
कानिपनाथची
सोलनकरजी दोन दोन कुठ चालावा.
हो
तुषार धामणे बोलवा.
पाऊस झाला तर सगळंच कार्यक्रम होऊन जाईल.
हो हो. स्वराज भुजबळ विरोध गोल्डन ठाकूर.
हा आहे,
हात वरती गोल्डन. कसा गोल्डन सारखा चमकायला लागला. 28 नंबरची कुस्ती. स्वराज भुजबळ हा बुऱ्हाणनगरचा पैलवान आणि गोल्डन ठाकूर हा शंभूराजे कुस्ती संकुल अशी एक लहानातील मान कुस्ती लागलेली.
एक जोड नाही आली. सार्थक करावे. तुषार धामणे सारोळा का सर?
तुषार दामले हात वरती कधी.
तुषार धामणेला बोलवा.
तुषार दामले आत या, आपला जोडीदार आलेला आहे. सार्थक बरोबर आहे ना? मग बरोबर आहे
आला ना, आला ना. हो ती कुस्ती सर, ती कुस्ती पुकारून लावा ना पलीकडची.
बरोबर. मगाशी पंचांनी निर्णय दिला होता, डोळ्यात बोट गेलं होतं, दोघांच्या पाठीवर थाप टाकली होती. पुन्हा ती कुस्ती योग्य निर्णय झाला नव्हता म्हणून पुन्हा ती कुस्ती समोरासमोर लागलेली. सार्थक कराळे कापूरवाडीचा पैलवान विरुद्ध तुषार दामले सारोळे कासारचा पैलवान चालू असलेली कुस्ती. दोन्ही हिरव्या चडीचे पैलवान. हो.
आजच्या या आखाड्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित सन्माननीय साहेबरावजी सप्रे पटेल यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय माजी सरपंच बाळासाहेबजी कर्डिले, त्याचप्रमाणे हनुमानजी कातोरे, नवनागापूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन पैलवान हनुमान कातोरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
विराज ताते गजराज शिंदे आत या.
त्याचप्रमाणे वस्ताद पैलवान बलभीमप्पा शेळके यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे भिंगार अर्बन भिंगार अर्बन बँकेचे चेअरमन सन्माननीय अनिलरावजी झोडगे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही मनपूर्वक हार्दिक स्वागत, त्यांचाही सत्कार होतोय. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय दिलीपरावजी भालसिंग हेही या आखाड्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो, शूटिंग काढतील, जातील ते लगेच.
त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि त्यांचाही या निमित्ताने या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांनाही विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करावा. अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती भाऊसाहेबजी बोठे साहेब यांचा आजच्या या आखाड्याच्या निमित्तानं बुऱ्हाणनगर ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय.
कुस्ती 10 मिनिटं होती.
त्यांनीही आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
हो. विराज ताते बुऱ्हाणनगर विरोध गजराज शिंदे,
आलेले दोघे आले.
शंभूराजे कुस्ती संकुल आलेले.
ते दिव्या
पुढचे पैलवान माईकवाले मामा आवाज बघा की जरा. हो, काही घडू शकते. सुवारी टाकलेले आलेले किती पुढचे पैलवान.
आलेले.
सन्माननीय कानू पाटील साळवे, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी चेअरमन भोसे तालुका पाथर्डी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रदीपजी टेमकर मेजर हेही या आखाड्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती वाजवणारे वाजवा, कुस्त्या एवढ्या चालल्यात,
तुमचा सत्कार समारंभ चालू आहे म्हणून थांबवलं होतं. सगळ्यांना कुस्तीचा देदीप्यमान इतिहास कळला पाहिजे.
दोघं दोघं वाजवा, दोघं दोघं.
थोडे मैदानाला शिस्त आली की मग वाजवा. संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक गावडे विजयी झाला. माईकवाले मामा आवाज बघा जरा.